झारांगे पाटलांचे धक्कादायक विधान कोरटकर सोलापूरकर हे देवेंद्र फडणवीसांचे पाहुणे देवेंद्र फडणवीसांना कबर तर काही काढायची नाही आणि मराठ्यांचा वापर करायचा आहे फक्त मारामारी करण्यासाठी असं काही बरंच काही झारांगी पाटील बोलून गेले आणि आपण नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पूर्ण बघा देवेंद्र फडणवीसला कबरी काढायच्या नाही फक्त मराठ्यांचा वापर करायचा मारामारीला आणि मराठ्याला कर मोठं करायचं नाही त्या औरंगाला हार घालायला ती दिवा लावायला दोन लाख साठ हजार रुपये कोण दिले मोदी साहेबांनी लागायला ते देवेंद्र फडणवीस पाहून ती कोरटकर येतो सोलापूर कर खानशात येते मासाहेब जिजवलं छत्रपती शिवरायांना धर्मराजे धर्मवीर संभाजीराजेंना आणि हे भाषा शिक आम्हाला त्यांना काही गरजच नाही राहिली आता कोणाची आम्ही आमचा विकास करायला समर्थ आहेत आम्ही आमचं आरक्षण मिळवणार आमचे पोरपूर आम्ही अधिकारी करणार उच्च शिक्षणात घालणार आम्हीच मराठी एक येऊन आमचा समाज आम्ही व्यवसायाकडे सुद्धा नेणार पोरं व्यसनापासून तोडणार आम्ही आम्ही पिढ्याना पार्थ समाजाला उभा करून ठेवणार तात्पुरतं नाही आणि आम्ही एकत्र पण येत जाणार आमिष्ठ ताकद दाखविणार मराठ्यांनाही माझं आव्हान आहे महिना चार महिन्याला एकत्र येत जा एकत्र नाही आलेत लोक टिंगल करतात लोकांवर ते फुटले का आपण एक दिवस ते दबा दबदबा राहतो आपण मराठ्यांचा दरदरा कायम राहिला पाहिजे महिना दोन तीन महिन्यातून एक दिवस कायम काम बुड जायचं सह कुटुंब कार्यक्रमाला जायचं ही विनंती आहे माझी सगळ्या मराठ्यां जागे राहा सावध राहा आपल्याला पुढे जायचंय आम्हाला रोजीरोटीची गरज आहे ती देत नाहीत आम्ही हिंदू आहेत हिंदू आणि धर्म जर मोठा फडून दिसला हो वाटतं तर मराठ्यांना मोठं कसं काय करीत नाही देऊ कोणचं हिंदुत्व आहे त्याच त्याचा कोणता हिंदुत्व आहे बेगडी हिंदुत्व आम्हाला छत्रपतीचं हिंदुत्व मान्य ते आम्ही चालवणार पुढं सुद्धा ज्यावेळेस धर्मावर खरं संकट आहे त्या टायमाला बघू आम्ही आम्ही बरे तुझ्या राजकारणासाठी तू हिंदू हिंदू करणार मग हिंदू येत ना आम्ही कमून आरक्षण देत नाही कर्ण बलवान धर्म धर्मच बलवान होणार धर्मातले लोक बलवान झाले धर्मातले लोक जर शक्तिशाली झाले तर धर्म शक्तिशाली होणार लोक कोण म्हणून पडले वाकडे तिकडे होऊन धर्म हिंद� कसं काय मोठं लोक तर सशक्त पाहिजेत बलशाली पाहिजेत देना बळ मराठ्यांना मराठा हिंदू आहे तो धर्माचा रक्षा ना सगळ्या नीट बिकरीत नुसतं आम्हाला नीटच करायचं सांगतो मारा मारा भांड दंगली मराठे असले की कशी कुठा कुठे को होते यांना माहित आता कुठ्या कुठे होत नाहीत ना आता त्यांचा त्यांचा आड होतो संभाजीनगरला कडे झालं मग तिकडे जाऊन आरड ऐकायला दे नागपूरला मराठीच लागते लोक नीट करायला मराठ्याशिवाय मजा नाही कशातच आणि तुम्ही मराठ्याच वाटलो करायला त्याच्यामुळे आम्हाला तुमच्या देणं घेणं नाही आहात आम्ही आमचं बघू काय काय करायचं मुसलमान जावा खरं ते संकट वाटणं आम्हाला त्या टाला बघू अरे मुसलमानापेक्षा बेकार वागायला ती ते देवेंद्र पाहुणे पाहून कोरट कोरटकर येतो सोलापूर कर, ये कर खानशात येत मासाहेब जिजवलं छत्रपती शिवरायांना धर्मराजे धर्मवीर संभाजीराजांना आणि हे भाषा देत आम्हाला त्या दलित कबर कोणालाच माहित नव्हती त्या औरंगीची जर कोण कोणाला माहीत शोधा नव्हतं सगळं महाराष्ट्राला माहित केला सांगता देवेंद्र फडणवीस त्याची कबर कुठे आहे मग आता अफजल खानाची कोण उकाडी आहे कुठे म्हणून ते ना देवेंद्र फडणवीसला कबरी काढायचा नाही फक्त मराठ्यांचा वापर करायचा मारामारीला आणि मराठ्याला मोठं करायचं नाही हे त्याचा उद्देश आहे मराठ्यांनी समजून घ्या सत्तर वर्षात यांनी आपला वापर केला हिंदू हिंदू त्याला ती कबर काढायची कबर काढायची कोण म्हणताय देवेंद्र फडणवीस पोलिस कोणी लावले तिथं देवेंद्र फडणवीस कसे काढायचे त्या औरंगाला हर घालायला ती दिवा लावायला दोन लाख साठ हजार रुपये कोण दिले मोदी साहेबांनी आणि कबर कोण काढा म्हणतो हे याला कबर नाही काढायची याला मराठ्याचे लोक याला माहित आहेत गरम डोक्याचे याला भेडवा दंगलीत म्हणजे किशी करून टाकू टाकूया आम्हाला जे पाहिजे ना ते देत नाही हो। ते आणि त्या मेलेला माणूस येतो ते दलिंदर ते कुंकून काऊन इकडे उंटावर बसून दलिंदर ते पुरून टाकलं दुकान वड्या वगळीत ते फळूनच ते बाहेर काढून मराठ्यांनी राह आपलं एकजुट राह ज्यावेळेस आपलं खरं धर्मावर संकट आहे ना त्या टायमाला माना आणि छाती ठोकपणे लढणारे मराठी पण आज रोजीरोटीची गरज आहे मनोज मनोजारांगे पाटलांनी बरेच काही असे मुद्दे मांडले की मराठ्यांना सावध व्हा आपल्याला काय वाटतंय कमेंट करून कळवा आणि व्हिडिओला लाईक करा चॅनलला सबस्क्राईब करा